धर्मकाटा वलगाव रस्त्यावरील जीवघेण्या खड्ड्यांविरोधात माजी लेफ्टनंट कमांडर डॉक्टर अलीम पटेल यांच्या नेतृत्वाखाली तीव्र आंदोलन करण्यात आलं. दरम्यान डॉक्टर पटेल यांनी प्रशासन व लोकप्रतिनिधींच्या निष्क्रियतेवर जोरदार निशाणा साधला. सत्ताधाऱ्यांनी 25 सप्टेंबर 2024ला राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते 15 कोटींच्या विकास कामांचं भूमिपूजन मोठ्या थाटात केलं. परंतु वर्ष उलटूनही धर्मकाटा ते चांगापूर फाटा हा रस्ता अद्याप दुरुस्त झालेला नाही. रस्त्यावरील खोल खड्ड्यांमुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून अनेक अपघातही झाले आहेत. आंदोलनकर्त्यांनी खड्ड्यांवर चुना टाकून प्रशासनाचं लक्ष वेधलं आणि दिरंगाईला कोण जबाबदार असा थेट प्रश्न उपस्थित केला. या आंदोलनात डॉक्टर अलीम पटेल यांच्यासह कारी अंजार, हिदायत खान, अन्सार बेग, डॉक्टर महफूज, सुनील घटाळे, समीर खान यांच्यासह शेकडो नागरिक सहभागी झाले. नागरिकांनी खड्डे भरा, जनता वाचवा अशा घोषणांनी परिसर दुमदुमून टाकला.
आज आमचं जे आंदोलन आहे, परफेक्ट धरमकाटा ते चांगापूर रास्ता, हे ऑलरेडी सँक्शन रस्ता आहे. हे रोड 2024 25 सप्टेंबरला याचं भूमिपूजन झाला होता. डेप्युटी CM Ajit Pawar साहेब आले होते. इलेक्शनचा वेळ होता विधानसभाचा आणि भूमिपूजन करून इकडचे लोकांना छलावा देऊन त्यांचे मत घेण्याचं काम झालेलं आहे. एक वर्ष झाला, याच्यात कमीत कमी 5 अपघात झाले होते आणि त्याच्यात मृत्यू झाली आणि 100च्या वर लोक हँडिकॅप झालेले आहे किंवा त्यांच्या हात पायाला हे झालेलं आहे, इजा झालेली आहे. आज आमचं आंदोलन हे आहे की तुम्ही भूमिपूजन केलं होतं तर सगळं सँक्शन झाले असेल, टेंडर निघाला असेल, कॉन्ट्रॅक्टर आला असेल, PWD work करण्यासाठी सुरू होता, ते तयार होता, म्हणूनच तुम्ही भूमिपूजन केला होता. तर भूमिपूजन केल्यानंतर एक वर्ष झाला, आतापर्यंत तुम्ही काय केलं?